श्री अंबाजोगाई क्रीडा सांस्कृतिक व व्यायाम मंडळ अंबाजोगाई आयोजित राज्यस्तरीय पुरुष एकेरी बॅडमिंटन स्पर्धेच्या निमित्तानं आपण या ठिकाणी एकत्रित झालेलो आहोत. श्री अंबाजोगाई क्रीडा सांस्कृतिक व्यायाम मंडळाची स्थापना 2016 रोजी या ठिकाणी अंबाजोगाई शहरात करण्यात आलेली आहे. मंडळाच्या वतीनं दरवर्षी या ठिकाणी क्रीडा स्पर्धेचं, बॅडमिंटन क्रीडा स्पर्धेचं आयोजन केलं जातं. आमच्या मंडळाच्या माध्यमातून सर्व अंबाजोगाईतील जे क्रीडापटू आहेत, खेळाडू आहेत, विविध खेळातील जे खेळाडू आहेत त्यांना आर्थिक मदत आम्ही या ठिकाणी करतो. तसेच बॅडमिंटन स्पर्धेसोबतच मॅरेथॉन स्पर्धा, ॲथलेटिक्स स्पर्धा या स्पर्धेचे सुद्धा आयोजन आम्ही अंबाजोगाई शहरात 2016 पासून या ठिकाणी करत आहोत आणि हा सतत चाललेला आमचा उपक्रम या ठिकाणी चालूच आहे. मंडळाच्या वतीनं या स्पर्धा पूर्ण महाराष्ट्रभर इतक्या नावलौकिक पावलेल्या आहेत की अगदी दूरदूरचे खेळाडू सुद्धा या स्पर्धेमध्ये या ठिकाणी सहभागी होतात. अगदी नागपूरपासून ते ग्रेटर मुंबई, ठाणे, कल्याण, पुणे, नाशिक अशा विविध शहरातून या स्पर्धा खेळण्यासाठी खेळाडू दरवर्षी या ठिकाणी येतात. या स्पर्धेचं हे पाचवं वर्ष आहे. मंडळ नेहमीच क्रीडा खेळाडूंच्या पाठीमागे भक्कमपणे उभं असतं. शहरामध्ये व्हॉलीबॉल स्पर्धा असोत, मॅरेथॉन स्पर्धा असोत, ॲथलेटिक्स स्पर्धा असोत, या स्पर्धेसाठी सदैव आम्ही तत्पर असतो आणि स्पर्धा यशस्वी करण्यासाठी पूर्णपणे प्रयत्न करतो. एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.
नमस्कार. श्री अंबाजोगाई क्रीडा सांस्कृतिक व व्यायाम मंडळ अंबाजोगाई आयोजित या ठिकाणी आपण राज्यस्तरीय बॅडमिंटन स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे, बॅडमिंटन हा खेळ मोठ्या शहरामध्ये खेळला जाणारा खेळ आहे, परंतु आमचे मार्गदर्शक प्रवीण भैया यांच्यामुळे हा खेळ अंबाजोगाईसारख्या ग्रामीण भागामध्ये आलेला आहे आणि आमचं हे पाचवं वर्ष आहे की राज्यस्तरावरच्या बॅडमिंटन स्पर्धेचं आम्ही या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आपल्या अंबाजोगाईसारख्या ग्रामीण भागातील मुलांना बॅडमिंटन सारखं स्टेज या निमित्तानं मिळतंय, ही फार भाग्याची गोष्ट आहे आणि विशेष म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातून खेळाडू या ठिकाणी येतात. आमचा असा ग्रुप आहे, या ग्रुपमध्ये सर्व स्तराचे लोक आहेत. आम्ही शिक्षक आहेत, इंजिनियर आहेत, डॉक्टर आहेत, जिल्हाधिकारी आहेत, म्हणजे सर्व प्रकारचे लोक या ठिकाणी येऊन आम्ही दररोज या खेळासाठी वेळ देत आहोत आणि या खेळाचं महत्त्व अंबाजोगाईसारख्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना कळावं, मुलांना कळावं म्हणून आम्ही अशा प्रकारच्या या स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आमचं हे पाचवं वर्ष आहे आणि या स्पर्धेच्या निमित्तानं मी आपल्या अंबाजोगाई शहरातील, आसपासच्या गावातील सर्व पालकांना पण आवाहन करतो की त्यांनी या स्पर्धेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा, आपल्या मुलांना घेऊन या स्पर्धा पाहाव्यात, जेणेकरून त्यांच्यामध्ये आजकाल आपण पाहतो सर्व आपली युवा पिढी मोबाईलच्या आहारी जात आहे, परंतु या खेळाच्या माध्यमातून विद्यार्थ्यां हा मोबाईलपासून दूर जाईल आणि विद्यार्थ्यामध्ये चांगले गुण निर्माण होतील. हाच या आमच्या या खेळामागचा उद्देश आहे. तर या बॅडमिंटन स्पर्धेसाठी आपण सर्वांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवावा आणि या खेळाचा आनंद घ्यावा. धन्यवाद.
नमस्कार. श्री अंबाजोगाई क्रीडा सांस्कृतिक व व्यायाम मंडळ अंबाजोगाई आयोजित महाराष्ट्र बॅडमिंटन असोसिएशनच्या अफिलिएशन आपण ह्या ज्या स्पर्धा घेत आहोत, या स्पर्धा आपण ह्या स्पर्धेचं जे उद्घाटन आहे ते आपण उद्या ठेवलेलं आहे. उद्या म्हणजे दिनांक 28 नोव्हेंबरला सकाळी 9:30 वाजता यशवंतराव चव्हाण बॅडमिंटन हॉलमध्ये या स्पर्धेचं आपण उद्घाटन ठेवलेलं आहे. या स्पर्धेच्या उद्घाटनाला आपल्याला उद्घाटक म्हणून जे लाभलेले आहेत आपल्या अंबाजोगाई आणि ज्यांचं अख्ख्या महाराष्ट्रात नाव आहे असे श्री अनिकेत भैया लोहिया जे आपल्या मानवलोकचे कार्यवाह आहेत, तसेच या कार्यक्रमाचे जे अध्यक्ष आहेत श्री राजेश्वर आब्बा चव्हाण, जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, यांचे ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत आणि ह्या कार्यक्रमाचं उद्घाटन आपण सकाळी 9:30 वाजता ठेवलं आहे. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री अनिल चोरमोले सर, पोलीस उपअधीक्षक अंबाजोगाई, तसेच माननीय श्री विलास तरंगे साहेब, तहसीलदार अंबाजोगाई, तसेच माननीय श्री बबन भैया लोमटे, माजी उपनगराध्यक्ष अंबाजोगाई, त्याचप्रमाणे माननीय डॉक्टर राकेश जाधव सर, सहयोगी प्राध्यापक स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण वैद्यकीय महाविद्यालय, त्याचप्रमाणे माननीय श्री शिवाजीभाऊ सिरसट, माजी जिल्हा परिषद सदस्य बीड, तसेच माननीय श्री अविनाश मुडेगावकर, ज्येष्ठ पत्रकार, माननीय श्री शिवकुमार निर्मळे, ज्येष्ठ पत्रकार, तसेच माननीय डॉक्टर श्री राजेश इंगोले, म्हणजे ज्येष्ठ समाजसेवक अंबाजोगाई आणि श्री शिवदास सिरसट, प्राचार्य यशवंतराव चव्हाण महाविद्यालय अंबाजोगाई यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि अंबाजोगाईतल्या अजून जे काही आपले प्रतिष्ठित नागरिक आहेत यांच्या उपस्थितीत ठीक सकाळी 9:30 वाजता उद्या यशवंतराव चव्हाण बॅडमिंटन हॉलमध्ये आपण उद्घाटनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी माझी या व्हिडिओच्या माध्यमातून अंबाजोगाईकरांना आणि तमाम क्रीडाप्रेमींना विनंती की आपण ह्या सकाळी उद्घाटनाला उपस्थित राहायचे. तसंच आपण ह्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाचे निमंत्रक म्हणून माननीय रणजित चाचा लोमटे आणि माननीय श्री प्रवीण भैया देशमुख यांच्या विनंतीला आपण मान ठेवून उद्या सगळ्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं ही मी अंबाजोगाई क्रीडा सांस्कृतिक व्यायाम मंडळ अंबाजोगाई यांच्या वतीने आपणास या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करत आहे.
नमस्कार. गेल्या टुर्नामेंटला, गेल्या वर्षी आम्ही ज्या टुर्नामेंट घेतल्या होत्या त्या सिंगलच्या घेतल्या होत्या आणि ह्या वर्षी आम्हाला जो प्रतिसाद भेटतोय महाराष्ट्रामधनं, आता आपल्याकडे जवळपास एक 20-25 डिस्ट्रिक्टचे महाराष्ट्रातनं प्लेयर आलेले आहेत. तर ह्या वर्षी आपण एक इव्हेंट वाढवलाय, तो म्हणजे अंडर 15चा. आणि ओपनमध्ये आपल्याकडं, ओपन इव्हेंटमध्ये आपल्याकडं जवळपास 76 एंट्री झालेल्या आहेत पूर्ण महाराष्ट्रातनं. आणि अंडर 15मध्ये आपल्या, नाही सॉरी, ओपनमध्ये आपल्याकडे 60 एंट्री झालेल्या आहेत आणि अंडर 15 मध्ये आपल्याकडे 76 एंट्री झालेल्या आहेत. तर सगळ्या महाराष्ट्रातनं प्लेयर्सचा एवढा चांगला प्रतिसाद आहे. आणि आता काही प्लेयर, एक आमचा 2017ला एक विद्यार्थी होता आमच्याकडे जो थर्ड प्राईज केला, त्यांनी सांगितलं की सर, आम्ही खूप वाट पाहतो तुमच्या ह्या टुर्नामेंटची आणि ह्या वर्षी तुमचं नियोजन पण खूप चांगलं आहे, दरवर्षी खूप उत्कृष्ट पद्धतीने तुम्ही नियोजन करतात. धन्यवाद.
स्पर्धा आयोजित करणं हे सोपं काम नाही, कारण यासाठी बराच आर्थिक निधी लागतो. त्यासाठी आमचे कल्पक नेतृत्व प्रवीण भैया देशमुख सतत कार्यरत असतात. त्यांच्या माध्यमातून ते आपल्या पद्धतीनं ते निधी संकलित करतात. तसेच जे व्यापारी मंडळ जे आहे त्यांना भैया आवाहन करतात आणि जाहिरातीच्या माध्यमातूनही याचं निधीचं संकलन केलं जातं. तसेच आमचे आदरणीय रणजित चाचा लोमटे, महेश काका, मुन्ना भैया यांच्या माध्यमातून सुद्धा आदरणीय भैया निधी संकलित करतात आणि अशा पद्धतीनं आमचा या स्पर्धेचा खर्च भागवला जातो. तसेच याच्या माध्यमातून आम्ही जे खेळाडू येतात त्यांचा खर्चही याच्यातून केला जातो. जसे की त्यांना नाश्ता देणं, एनर्जी ड्रिंक देणं, फळं देणं, अशा पद्धतीचा खर्च सुद्धा यातून भागवला जातो. धन्यवाद.
मित्रांनो, अंबाजोगाई शहरामध्ये श्री अंबाजोगाई क्रीडा सांस्कृतिक व व्यायाम मंडळ अंबाजोगाई यांनी ज्या एकेरी बॅडमिंटन स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत त्याला ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. अंबाजोगाई शहरामध्ये सन 1800 साली या ठिकाणी जी लष्करी छावणी स्थापन झाली त्या लष्करी छावणीच्या अनुषंगाने त्याचप्रमाणे भारतातील जे नावाजलेले खेळाडू किंवा त्या मदत करणारे विविध लोक त्या ठिकाणी देशातून या ठिकाणी या शहरामध्ये आले आणि त्यांच्याबरोबरच हा बॅडमिंटन खेळ देखील या शहरामध्ये आला आणि या ठिकाणी विविध खेळाडू घडत गेले. त्याचप्रमाणे त्याचा प्रभाव शेजारील बीड या ठिकाणी चंपावती क्रीडा मंडळाची स्थापना झाली आणि त्या ठिकाणी त्याला एक राजाश्रय अशा प्रकारचा प्राप्त झाला. आज आपण पाहतो की अंबाजोगाई असेल, गेवराई असेल, आष्टी असेल, माजलगाव असेल, परळी असेल, या ठिकाणी विविध क्रीडा मंडळ या ठिकाणी स्थापन होऊन या ठिकाणी बॅडमिंटन खेळाला एक प्रकारचं वैभव प्राप्त झालेलं आपल्याला दिसून येतं. ग्रामीण भागामध्ये बांसारोळा या ठिकाणी सुद्धा आपल्याला या ठिकाणी बॅडमिंटन हॉल तयार केलेला दिसून येतो.
आणि त्याच्यामधून विविध अशा प्रकारचे खेळाडू घडवण्याचं कार्य केलं जातं. अंबाजोगाई शहरामध्ये श्री कैलास शेटे सर यांच्या अनुषंगाने त्या ठिकाणी ते बॅडमिंटन कोच आहेत. त्याचप्रमाणे चेतन पाडे सर बॅडमिंटन कोच आहेत. हे सुद्धा अनेक विद्यार्थी घडवण्याचं काम करतात. आणि अंबाजोगाई क्रीडा मंडळाचे जे अध्यक्ष प्रवीण चंद्रसेनराव देशमुख, त्याचप्रमाणे रणजित चाचा लोमटे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध खेळाडू घडवण्याचं काम या ठिकाणी होत आहे. त्याचप्रमाणे डॉक्टर प्राध्यापक या ठिकाणी अंबाजोगाई शहरामधील अक्षय राऊत सारखा खेळाडू या ठिकाणी पुढे येऊन त्याला महाराष्ट्र शासनाचा शिवछत्रपती पुरस्कार या ठिकाणी मिळालेला आहे. ही अतिशय गौरवाची बाब या ठिकाणी दिसून येते.